प्रपंच आहे का? अहो थोडा केला तरी पूर्ण होतो, त्याचं नाव परमार्थ आहे. थोडा केला तरी पूर्ण होतो, त्याचं नाव परमार्थ आहे. आणि कितीही केला तरी पूर्ण होत नाही, त्याचं नाव प्रपंच आहे. प्रपंच आहे. आता तुम्हाला मंदिर माहिती का? मंदिर सर्वांना मंदिर, मंदिराचं काम कधी पूर्ण होतं महाराज? कलशारोहण झालं मंदिराच्या कामा कलशू, कलशारोहण झाल्याच्या नंतर मंदिराचं काम पूर्ण होतं. आणि बंग-, आणि बंगल्याचं काम कधी पूर्ण होतं? पहिला मजला काढला की त्याचे गज काढून ठेवलेले असतात, त्याच्यावर दुसरा झाला की त्याची चाल काढून, ही चाल पूर्वीपासून झाली चाल <laughs> अशी चाल काढून ठेवलेलीच असते. म्हणजे कारण मंदिर पूर्ण होतं आणि बंगला पूर्ण होत नाही, कारण मंदिर परमार्थातला आहे आणि बंगला प्रपंचातला. बरोबर का? मंदिर परमार्थातला आहे आणि बंगला प्रपंचातला आहे. म्हणजे थोडा केला तरी पूर्ण होतो, त्याचं नाव परमार्थ आहे. आणि काही जरी नाही केलं, कितीही करा तरी पूर्ण कधीच होत नाही, त्याचं नाव प्रपंच आहे. अरे बाबा.